मी जिथे गेलो ना, तुम्ही तिथे जावा, असं प्रयोजन झालं. नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या लाईव्ह आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण बघू शकता, या महाराष्ट्रामध्ये इथल्या जनतेकडून उखळलेले जे पैसे आहेत, कशा पद्धतीनं वापर करून त्या पैशाची अशा पद्धतीचं विकासाच्या नावाने संपूर्ण पैसा जो आहे हे खर्च केलं जातं. हा जो ST stand आहे भिवंडीच्या, भिवंडीमध्ये आहोत आम्ही आणि या भिवंडीमध्ये लोकांना बसण्यासाठी देखील इथे सुविधा नाहीये. बसण्यासाठी सोडा, उभा राहण्यासाठी सुद्धा इथे सुविधा नाहीये. हा जो असा प्रश्न पडतो, हा तलाव आहे की काय आहे? तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं लोक उभे आहेत, बसण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. तुम्ही सगळीकडे बघू शकता. मी कॅमेरामॅनला विनंती करेन, तिकडं जरा तिकडे दाखवा की कशा पद्धतीनं इकडे लोक येतात, काय नाहक त्रास आणि कशा पद्धतीनं ट्रान्सपोर्टेशनची सुविधा आम्ही आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला देतोय. याची थोडीशी तरी शरम जे म्हणतात ना, ते सरकारला वाटते की नाही, हा मोठा प्रश्न पडलाय. कारण ज्या पद्धतीनं आज त्या लोकांकडून लूट करून वेगवेगळ्या टॅक्सेसच्या माध्यमातून जे पैसे, बघू शकता बस चाललंय, तिथून माणसं कसं जाणार आणि त्या ST मध्ये कसं चढणार, हा मोठा प्रश्न आहे. बघा लाट, जसं समुद्रामध्ये जसं लाट उसळतो तशा पद्धतीने लाट तुम्हाला दिसतंय. माणसं जे आहेत त्या बसमध्ये बसणार कसा, हा मोठा प्रश्न आहे. एवढंच नाही, तुम्हाला आम्ही आणखीन पण काही दाखवतो. हा जो ST stand आहे, बस स्थानक, त्या बस स्थानकामध्ये एंट्री जो आहे ते तुम्हाला दाखवतो आम्ही.
ते बघू शकता, हे दाखव ना, हे दाखव. इथे पाणी थांबलेलं आहे आणि आतमध्ये येण्यासाठी जागा नाहीये. लोक इकडे लाईन शिरनी थांबलेले आहे. कशासाठी थांबले तुम्ही? किस लिए रुका है भाई?
बस के इंतजार कर रहे हैं.
बस के इंतजार?
हाँ.
ये लाइन है क्या?
हाँ, लाइन है, कल्याण का लाइन लगा है.
तो बैठने के लिए कोई जगह नहीं है?
कुछ नहीं, इधर कहाँ बैठने के लिए जगह है, उधर अंदर है.
पानी भरा है, पानी का निकलने को रास्ता नहीं है तो बैठने को रास्ता कहाँ से होगा? हाँ.
क्या कहेंगे इधर का गवर्नमेंट को?
क्या कह सकते हैं?
लोक बोलत नाहीयेत, कारण काय बोलणार, जे शरम म्हणतात ना, अशा प्रकारची हे गव्हर्नमेंट आहे. आणि तिकडे मोठमोठ्या होर्डिंग आणि करोडो रुपये, अब्जो रुपये म्हणता येईल ते पैसे तिकडे मुंबईमध्ये ज्या सजावटीसाठी पैसे नाहक खर्च केलं जातं. हे बघा, इकडे अक्षरशः ना ते एवढं घाण आहे, एवढं भयंकर घाण वास येतोय की त्याची स्वच्छता देखील या ठिकाणी नाहीये. कसलं स्वच्छता नाहीये. आपण बघा तुम्ही, ते पूर्णपणे कशा पद्धतीनं इकडे सगळं दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, इथे संडास बाथरूम याच ठिकाणी काही लोक केलेले आहेत, कारण अशा अवस्थेमध्ये जाताना सुद्धा आपल्याला नकोसं वाटतं. पण बघू शकता, लाईव्ह ज्यांनी बघत आहेत त्यांनी कृपया सांगावे आवाज व्यवस्थित येतोय की नाही. या साईडला थोडेसे बसण्यासाठी आहे, व्यवस्थित आहे, परंतु जे स्ट्रक्चर आहे कशा पद्धतीनं जे बिल्डिंग ज्यांनी उभं केलेलं आहे, तर भयंकर असं रीतीचं बिल्डिंग या ठिकाणी उभं आहे. बसेस उभारण्यासाठी जागा देखील नाहीये, आपण बघू शकता तिथे. तिथे दाखवा ना. हा लाईव्ह उभाच चालू आहे हो.
मित्रांनो, अशी हे फक्त भिवंडीमध्येच आहे असं नाहीये. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा ST stand जे आहे ते आपल्याला दिसतंय. लोकांसाठी सुविधा नाही आहे. फक्त काही मोजकेच ठिकाणी जे आहे तिकडे सुविधा केली जाते आणि अन्य ठिकाणी सुविधा केली जात नाही. हा व्हिडिओ कसा वाटला? असेच महाराष्ट्राच्या राज्यामधील वेगवेगळ्या शहर जिल्ह्यामधले परिस्थिती, पावसाळ्याचे दिवस आहेत, ते तुम्हाला सातत्यानं आम्ही दाखवत राहू. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. धन्यवाद. कुठे आहे?
बंद.
हो.